भारतीय संविधान जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, लोकशाही जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद. नरेंद्र मोदी मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद. अमित शाह मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद. तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. ईव्हीएम मशीन हटलीच पाहिजे, हटलंच पाहिजे, हटलंच पाहिजे. इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन हटलंच पाहिजे, हटलंच पाहिजे, हटलंच पाहिजे. लोकशाहीची हत्या करणाऱ्या सरकार.
हॅलो, पाठीमागची जी गाडी आहे, पोलीस प्रशासनाने आपल्यासाठी व्यवस्था केली.
अरे ईव्हीएम हटो. ईव्हीएम ने क्या किया? अरे ईव्हीएम ने क्या किया?
महाबोधी महाविहार मुक्त झालंच पाहिजे. महाबोधी महाविहार मुक्त झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे.
महाबोधी महाविहार मुक्त झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच.
ईव्हीएम ने क्या किया? ईव्हीएम ने क्या किया?
देश का सत्यानाश किया.
महाबोधी महाविहार मुक्त झालंच पाहिजे.
जय जिजाऊ, जय शिवराय. माझं नाव देवानंद भाऊराव निकम. भारत मुक्ती मोर्चा या सामाजिक संघटनेचा मी जळगाव जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष आहे. आणि आजचा जो जेल भरो आहे हा पूर्ण भारतभर आहे. जेवढे जिल्हाधिकारी कार्यालय आहेत त्या सर्व जिल्हाधिकारी कार्य कार्यालयावरती आजचा हा जेल भरोचा कार्यक्रम माननीय वामन मेश्राम साहेब यांनी, राष्ट्रीय अध्यक्ष भारत मुक्ती मोर्चाचे जे आहेत वामन मेश्राम साहेब यांनी हा जेल भरो घोषित केलेला आहे. हे जे आमचं आंदोलन आहे हे तीन तीन टप्प्यातील आहे. पहिलं आंदोलन आमचं झालेलं आहे आणि हा दुसरा टप्पा आहे. पहिलं आंदोलन जे झालं ते एक दिवस हे धरणा प्रदर्शन पूर्ण जिल्हाधिकारी कार्यालयांवरती होतं पूर्ण भारतभर. आणि हा आजचा जो दुसरा टप्पा आहे, आज पूर्ण भारतामध्ये जेवढे जिल्हाधिकारी कार्यालय आहे त्या सर्व ठिकाणी जेल भरो आंदोलन करण्यात येत आहे. आणि जो तिसरा टप्पा असेल आमचा तो सर्व जिल्हाधिकारी कार्यालयावरती रॅली या काढण्यात येणार आहेत. तर आमचे कार्य आमचे या सर्व आंदोलनाचा मु- मुख्य उद्देश असा आहे, आमच्या ज्या मागण्या आहेत की पूर्ण भारतभर जेवढे पण इलेक्शन होतात, जेवढे पण निवडणुका होतात, त्या सर्व निवडणुका ई व्ही एम ऐवजी बॅलेट पेपरवर घेण्यात याव्यात. तसेच ओबीसी समू समाजाची जातवार जनगणना करण्यात यावी. त्यानंतर आदिवासींवरती होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात हा आमचा जेल भरो आहे. त्यानंतर मुस्लिम समुदाय, बौद्ध समुदाय, शीख समुदाय, त्यानंतर ईसाई समुदायावरती होणारे अन्याय अत्याचार, त्यांचे धार्मिक भेदभाव होत अस होत अस आहेत, त्यामुळे त्याच्या विरोधात हा आजचा जेल भरो आहे. असे आमचे अनेक मुद्दे आहेत ज्या संदर्भात आम्ही आज जेल भरो करत आहोत.
जळगावमध्ये जे जेल भरो आंदोलन आहे, आता सुमित्रा अहिरे साहेबांनी, मुकुंद सपकाळे साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे यात महत्त्वाच्या एकवीस मागण्या असल्या तरी त्यात मुस्लिमांच्या बाबतीत जे मॉब लिंचिंग चालू आहे आणि जो वक्फ कायदा, जो काळा कायदा केलेला आहे, त्याच्या विरोधात सुद्धा मेश्राम साहेबांनी हा लढा लढलेला आहे. त्याच्यासाठी जळगावातल्या संपूर्णपणे बहुमताने संपूर्ण मुस्लिम समाजसुद्धा याला पाठिंबा दर्शवतो. मॉब लिंचिंग याचा जो जामनेरमध्ये झालेला प्रकार आहे त्याला तडीस न्यायला पाहिजे आणि वक्फ कायदा का जो आहे दोन हजार पंचवीस तो रद्द झाला पाहिजे, यासाठी आम्ही यांना पाठिंबा दिलेला आहे.
काय सांगाल, आज इथे आपण जेल बंद भरो आंदोलन करताय, काय विषय नेमका?
माझं नाव सुमित्रा अहिरे, बहुजन क्रांती मोर्चाचा मी राज्य संयोजक आहे. भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा आणि राष्ट्रीय ओबीसी मोर्चामार्फत चार टप्प्यात ई व्ही एमच्या संदर्भात हे आंदोलन आहे. आमच्या एकवीस मागण्या आहेत, त्याच्यापैकी ई व्ही एमच्या ऐवजी बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्या. ओबीसीची जी ओबीसी आहे, ओबीसीसह सर्व जातींची जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे. जे बौद्धगयेचं महावीर आहे ते बौद्धां बौद्धांच्या ताब्यात मिळावं. नंतर शाळा वाचवा, शिक्षण वाचवा याच्यासाठी सुद्धा आमचा हा जेल भरो आहे. त्याच पद्धतीने टी ई टी ही सक्तीची केली जाते आहे आणि दोन वर्षात ती टी ई टी पास करण्याच्या विषयी सक्ती केली जाते. त्याचप्रमाणे मुस्लिम आणि इतर समाजांवर जी मॉब लिंचिंग होते त्याच्या विरोधात सुद्धा हे जे हे आहे. आदिवासींवर जो अन्याय अत्याचार होतो आहे त्याच्या विरोधात सुद्धा हा जेल भरो आंदोलन आहे. असे आमचे एकवीस विषय आहेत आणि एकवीस विषयाच्या संदर्भामध्ये हा आज भारतातील सातशे सदुसष्ट जिल्ह्यांमध्ये हे जेल भरो आंदोलन आहे आणि भविष्यात पंचवीस पंधरा ऑक्टोबरला सातशे सदुसष्ट जिल्ह्यांमध्ये रॅलीचं या चारही संघटनांच्या मार्फत आम्ही नियोजन केलेलं आहे. धन्यवाद.